तानाजी मालुसरे विषयी सविस्तर माहिती ती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे लहानपणाचे मित्र व मराठा साम्राज्याचे सर्वात विश्वसनीय युद्ध तानाजी यांचा जन्म इसवी सन सोळाशे सव्वीस गोडवली सातारा त्यांचा जन्म झाला होता. तर मृत्यू चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर सिंहगड पुणे येथे झाला. तानाजी यांचा जन्म एका हिंदू कोळी परिवारामध्ये झाला होता. तानाजी यांच्या वडिलांचे नाव सरदार कलोजी व आईचे नाव पार्वतीबाई होते. तानाजी यांना लहानपणापासूनच तलवारबाजी करण्याचा अत्याधिक शौक होता. याच कारणाने त्यांची मित्रता शहाजी यांचा मुलगा शिवाजी यांच्या सोबत झाली होती. शिवाजी महाराजांनी तानाजी यांच्या कौशल्याला पाहून त्यांना आपल्या सेनेचा सेनापती व मराठा साम्राज्याचा मुख्य सुभेदार म्हणून नियुक्ती केली. तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मित्रता. तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासूनच एकमेकांना चांगल्या प्रकारे ओळखायचे आणि ते लहानपणापासूनच एकमेकांचे मित्रही होते. तानाजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत प्रत्येक लढाईमध्ये सहभाग घेतला. ते शिवाजी महाराजांसोबत औरंगजेब याला भेटण्यासाठी दिल्ली येथे गेले होते. तेव्हा औरंगजेबाने शिवाजी आणि तानाजी यांना कपटीने बंदी बनवून घेतले होते. तेव्हा शिवाजी आणि तानाजी यांनी एक योजना बनवली आणि मिठाईच्या डब्यामध्ये लपून तिथून बाहेर निघून आले. कोंढाणा किल्ला. एक वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाबाई लाल किल्ला पासून कोंढाणाकडे पाहत होती तर शिवाजी महाराज यांनी त्यांच्या मनातील गोष्ट विचारले. यावर आई जिजाबाई यांनी म्हटले की या किल्ल्यावर लागलेला हिरवा झेंडा माझे मनाला आश्चर्य करत आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सभेमध्ये सर्व सैनिकांना बोलावले आणि विचारले, कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी माझ्यासोबत कोण कोण येणार? कोणत्याही इतर सरदाराला आणि किल्लेदाराला हे कार्य करण्याची हिंमत झाली नाही. परंतु तानाजी यांनी या चॅलेंजला स्वीकार केला आणि बोलले, मी कोंढाणा किल्ला जिंकून आले. याबद्दल अनेक दंतकथा प्रचलित आहेत. असे म्हटले जाते की त्यावेळी तानाजी यांचा मुलगा रायबा तानाजी मालुसरे याचे लग्न होत होते. तानाजी छत्रपती शिवाजी महाराज यांना आमंत्रण देण्यासाठी जेव्हा राजमहलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना माहीत झाले की कोंढाणावर छत्रपती शिवाजी महाराज चढाई करणार आहेत. तेव्हा तानाजी यांनी म्हटले की मी कोंढाण्यावर आक्रमण करेल.
त्यांचा मुलगा रायबाच्या लग्नाच्या महत्त्वपूर्ण कार्याला महत्त्व देऊन त्यांनी शिवाजी महाराजांची इच्छा महत्त्वपूर्ण समजली आणि किल्ला जिंकणे सर्वात जास्त महत्त्वपूर्ण समजलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सेनेमध्ये अनेक सरदार होते, परंतु त्यांनी वीर तानाजी यांनाच कोंढाणा किल्ल्यावर आक्रमण करण्यासाठी निवडले आणि कोंढाणा किल्ल्याचा स्वराज्यामध्ये समावेश झाला. परंतु तानाजी हे युद्धामध्ये पूर्णपणे जखमी झाले आणि शेवटी वीरमरण प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा ही बातमी ऐकली तेव्हा ते बोलले की गड आला पण सिंह गेला, म्हणजे गड तर आपण जिंकलो पण माझा सिंह नाही राहिला. कोणाला किल्ल्याची बनावट काही अशा प्रकारे होती की या किल्ल्यावर हमला करणे सोपे नव्हते. हे पक्के होते की किल्ल्यामध्ये पोहोचण्यासाठी वेगळ्या परिस्थितीचा सामना करावा लागेल. तिथेच शिवाजी महाराजांना हा किल्ला कोणत्याही परिस्थितीमध्ये पाहिजेच होता. त्यावेळी किल्ल्यावर एकूण पाच हजार मुघल सैनिक रक्षक होते. किल्ल्याच्या सुरक्षित जिम्मेदारी उद्यभान राठोड यांच्या हातामध्ये होती. उद्यभान हा एक हिंदू शासक होता, परंतु सत्तेची लालचच्या कारणाने ते मुघलांसोबत होते. उद्यभान याच्याबद्दलही अनेक दंतकथा प्रचलित आहेत की तो एक राक्षस होता. तो दररोज वीस सेर तांदूळ आणि दोन लांडगा खाऊन जाणे त्याच्यासाठी छोटी गोष्ट होती. उद्यभान याला पाच मुले होते आणि ते यापेक्षाही मोठे राक्षस होते. या परिस्थितीमध्ये कोणाला किल्ल्याचा एक असा भाग होता जेथून मराठा सैन्य सोप्या मार्गाने प्रवेश करू शकते आणि तो भाग म्हणजे उंच पहाडांमधील पश्चिम भाग होता. तानाजीच्या रणनीतीनुसार त्यांनी हे ठरवले की ते पश्चिम विभागच्या पहाडावर घोरपड, गोहा, एक प्रकारचा महाकाय सरडा, किल्ल्याच्या संरक्षणातून चढाई करेल. कोंढाणा किल्ल्याचे युद्ध. शेवटी कोंढाणा किल्ल्यावर आक्रमणाचा दिवस सेट झाला. तो दिवस चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर रात्रीचा दिवस होता. तानाजी मालुसरे यांच्या सोबत त्यांचे भाऊ सूर्याजी आणि मामा शेलार पूर्ण तीनशे बेचाळीस सैनिकांसोबत कोणाला किल्ले जिंकण्यासाठी निघून गेले. तानाजीराव शरीराने भक्कम आणि खूप शक्तिमान होते. कोंढाणा किल्ला राजनैतिक दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण स्थान व स्थित होता आणि शिवाजी महाराज यांना ह्या किल्ल्यावर आपला कब्जा करणे त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होते. कोंढाणा किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तानाजी आणि त्यांचे तीनशे बेचाळीस सैनिकांची तुकडी यांनी पश्चिमी भागाने मध्ये प्रवेश करण्याचे ठरवले.
तानाजी यांची जवळ एक घोरपड नावाचा सरपटणारा प्राणी होता. हा एक असा जीव असतो ज्याने एका वेळेस कोणत्याही दगडावर त्याचे पाय लावून दिले तर त्या दगडावरून त्याला कोणीही हटवू शकत नाही, मग ती कितीही वजन त्यावर पडू तो त्याच्या जागेवरून थोडाही हलणार नाही. तर तानाजी यांनी घोरपडला मोठी दोरी बांधली आणि त्याला किल्ल्याच्या पश्चिमी बाजूला फेकून दिले आणि त्याच्या मदतीने उंच कडा मोजण्याचे ठरवले. घोरपडला कोणत्याही उभ्या पृष्ठभागवर उभे करू शकतात आणि त्यावर अनेक पुरुषांचे वजन ला दोरी बांधून घेऊन जाऊ शकतात. या योजनेत तानाजी आणि त्यांचे सैनिक गुपचूप किल्ल्यावर चढून गेले आणि कोंढाण्याच्या कल्याण दरवाजा उघडल्यानंतर त्यांनी मुघलांवर आक्रमण करून दिले. कोंढाण्याचा किल्ला उद्यभान राठोड द्वारा नियंत्रित केला जात होता, जो राजकुमार जयसिंग द्वारा निवडला गेला होता. उद्यभान याचे नेतृत्वमध्ये पाच हजार मुघल सैनिकांसोबत तानाजी यांचे महाभयंकर युद्ध झाले. तानाजी एक बहादूर सिंहासारखे त्यांच्याशी लढाई करत राहिले आणि या किल्ल्याला शेवटी त्यांनी जिंकून घेतले, परंतु या प्रक्रियेमध्ये तानाजी यांना गंभीर रूपाने जखमा झाल्यात आणि या युद्धामध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाले. तानाजी यांना मोठ्या वेदाचा परिचय देताना कोंढाणा किल्ल्याचा त्याच्याजवळ एक क्षेत्राला मोघलांच्या कब्जेपासून स्वतंत्र केले. या युद्धामध्ये त्यांची ढाल तुटून गेली आणि तानाजी यांनी त्यांच्या डोक्यावर बांधलेला फेटा आपल्या हातावर बांधला आणि तलवारला आपल्या हातावर घेऊन एका हाताने विजेच्या स्पीडने तलवार चालवत राहिले.